नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण बघत आहात Analyser Lokniti. मनसेचे नेते राज ठाकरे यांनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा जाहीर केला आणि आश्चर्याची किंवा थोडीशी गमतीची गोष्ट अशी की फारशी कुठलीच प्रतिक्रिया त्याच्यावरती उमटायला तयार नाही. याचा अर्थच असा होतो की राज ठाकरेंची सध्याची जी एकूण राजकीय परिस्थितीमधलं जे त्यांचं स्थान आहे त्याच्यावरचीच ही प्रतिक्रिया आहे. त्याचं महत्त्वाचं कारण असं आहे की 2000 म्हणजे मागच्या 19च्या लोकसभा निवडणुकीमध्ये कारण नसताना लावरे तो Video म्हणून त्यांनी 7-8 सभा घेतल्या, ते जास्त घेतल्या नाही आणि त्याचा कुठलाच परिणाम झाला नाही. म्हणजे तुम्ही तेव्हा काहीच कारण नसताना मोदींच्या विरोधामध्ये तेव्हा, कारण की आता तुम्ही मोदीला पाठिंबा देतायत म्हणून मी असं म्हणतो की तेव्हा मोदींच्या विरोधात, भाजप असं नावही मी घेत नाही, त्या सभा घेतल्या होत्या आणि त्या सगळ्या ठिकाणी भाजप सेनेचे उमेदवार मागच्या वेळेस निवडून आलेले होते. तुम्ही तथाकथित Congress आणि राष्ट्रवादीची बाजू घेतात असं जे वाटत होतं त्याचा त्यांना काहीच फायदा झाला नाही आणि अगदी 48 पैकी 41 जवळपास जागा, 42 जागा ह्या परत भाजप सेनेच्या 41 जागा निवडून आलेल्या होत्या मागच्या वेळेस. मग जर तुम्ही जेव्हा लावरे तो Video म्हणून ज्या सभा घेतल्या त्याचा कुठलाच फायदा झाला नसेल तर आज पाठिंबा दिल्याचा काय फायदा होणार आहे? तुमच्या विरोधाचा फायदा झाला नाही तर पाठिंब्याचा काय फायदा होणार आहे, असा तो सरळ एक व्यावहारिक प्रश्न आहे. बाकीचे सगळे आमचे तथाकथित विद्वान कशाही पद्धतीने Video करो, आकडेवारी समोर ठेवो, त्यांना काही उपयोग होत नाही. सर्वसामान्य मतदाराच्या दृष्टीने तुमच्या सभा ह्या त्यांच्यासाठी एक करमणुकीचं साधन होतं, त्याप्रमाणे ते लोक आले, त्यांनी सभा ऐकल्या, तेव्हाच्या सगळ्या चॅनलला TRP मिळाला, कारण की सगळ्या सभा संध्याकाळी 7 वाजता असायच्या, त्याच्यातली एकही सभा दिवसा झालेली नाही आहे. स्वाभाविकच व्यवसाय त्यांनी त्या चॅनलवाल्यांनी त्यांचा त्यांचा काय TRPचा करून घ्यायचा ते करून घेतला असेल, बाकीच्यांना काय फायदा झाला असेल. राजकीयदृष्ट्या कुठलाच फायदा किंवा तोटा महायुतीला झाला नाही आणि तेव्हाच्या Congress म्हणजे युती आणि आघाडीला कोणालाच झाला नाही. त्याच्यामुळे आता तुम्ही जेव्हा पाठिंबा देता तेव्हा त्यांना काय फारसा फरक पडणार आहे असा तो मुद्दा आहे. पण आमचा थोडासा वेगळा मुद्दा असा आहे तुमच्यासमोर जो ठेवायचा आहे तो. राज ठाकरे हे नेतृत्व जेव्हा बाळासाहेबांच्याच उपस्थितीमध्ये त्यांनी जेव्हा Shivsena सोडली आणि माझ्या विठ्ठलाला बडव्यांनी घेरले वगैरे हे त्यांचे सगळे तेव्हा जे शब्द होते, मोठ्या प्रमाणामध्ये केवळ शिवसैनिकच नाही की ज्याला भारतीय Maharashtra च्या राजकारणामध्ये काहीतरी बदल हवा होता, वेगळं नेतृत्व त्याच्याकडे पाहायची अशी एक तरुणांची दृष्टी होती, ते सगळे तेव्हा राज ठाकरेंच्या पाठीशी उभं राहिले. एक दोन तब्बल 13 आमदार तेव्हा मनसेचे निवडून आलेले होते. आता हा जो कॉल होता हा केवळ फक्त Shivsena म्हणून नव्हता, म्हणजे शिवसेनेतून तुम्ही बाहेर पडले आणि कट्टर शिवसैनिकांनी त्यातल्या त्यात ज्यांना उद्धव ठाकरेंचं नेतृत्व मंजूर नव्हतं, बाळासाहेबांनीच खरं तर त्यांना कार्याध्यक्ष केलं होतं, पण ज्यांना मंजूर नव्हतं ते सगळे तुमच्या भोवती गोळा झालेले होते.
केवळ एवढं नव्हतं, Maharashtra च्या राजकारणामध्ये तेव्हा जेव्हा मनसे स्थापन झाली तेव्हा नवीन नेतृत्वाचा अभाव होता. प्रस्थापित जे पक्ष होते, अगदी भाजपाचंही नेतृत्व तेव्हा नवं राहिलेलं नव्हतं. गोपीनाथ मुंडेची जी क्रेज त्यांनी 1990ला सगळा Maharashtra पिंजून काढला आणि 95ला सत्ता आल्याच्यानंतर उपमुख्यमंत्री झाले, ते तसं नंतर 2006-7ला जेव्हा यांनी मनसे स्थापन केली तेव्हा उरलेलं नव्हतं. Congress आणि राष्ट्रवादीचा तर काही प्रश्नच नाही. Congress आणि राष्ट्रवादीमधलंही नवं नेतृत्व होतं की ज्यांना दाबलं जात होतं, समोर आणून दिलं जात नव्हतं. हे सगळं असताना एक शक्यता अशी होती की नवीन नेतृत्व समोर येतं आहे, काहीतरी नवीन विचार येतो आहे, काहीतरी वेगळी ब्लू प्रिंट नंतर त्यांनी जी मांडली, असं कोणीतरी वेगळ्या भाषेमध्ये एखादा नेता बोलतोय, ह्याचं एक आकर्षण मनसेच्या स्थापनेच्या वेळेस सर्वसामान्य असलेल्या मतदारांना, विशेषतः तरुण मतदारांना होतं की जे 2009च्या विधानसभा निवडणुकीमध्ये 13 आमदार, आणि इतकंच नाही तेव्हा Shivsena चे भाजपचे सगळेच्या सगळे उमेदवार तुम्ही पाडले होते, 6 पैकी 5 उमेदवार पाडले होते मुंबईमधले, आणि तेव्हा Congress निवडून आलेली होती तिथे. हे सगळं चित्र 2009चं आहे. त्याच्यानंतर ही जी लाट एका अर्थाने त्यांची लोकप्रियता शिगेला होती आकड्यांच्या दृष्टीनं लोकशाहीतली आपण असं म्हणूयात, त्याचा फायदा घेऊन पक्षाची जी मांडणी ज्या पद्धतीनं करायला पाहिजे होती, जो कॉल घेणे म्हणतात, म्हणजे एकदा घोडा वेगात आल्याच्या नंतर तुम्ही त्याच्यावरती स्वार होता, पण कायमस्वरूपी स्वार होऊन त्या वेगात असलेल्या घोड्याला ताब्यात ठेवणं मोठी कठीण गोष्ट असते. आणि नेमकं तिथूनच उलटं राज ठाकरे यांचा डाऊनफॉल सुरू झाला. ही जी पोकळी होती की लोकांना नवीन नेतृत्व अपेक्षित होतं, कुठल्याही पक्षातून का असेना, वेगळी भाषा बोलणारं नेतृत्व अपेक्षित होतं, नेमकी ही पोकळी 2014ला देवेंद्र फडणवीस नावाच्या तरुणानं भरून काढली. तो तेव्हा भारतीय जनता पक्षाचा प्रदेशाध्यक्ष होता. विधिमंडळामध्ये विरोधी पक्ष म्हणून चमकदार कामगिरी या नेत्याने करून दाखवलेली होती. 2014ची ज्याला मोदी लाट तथाकथित सगळे नंतर म्हणतात, तेव्हा म्हणत नव्हते. या मोदी लाटेमध्ये Maharashtra तल्या भाजपाची सूत्र सगळी देवेंद्र फडणवीसच्या हातामध्ये होती. लोकसभा निवडणुकीतली तर चमकदार कामगिरी आहेच आहे, पण 2014च्या विधानसभा निवडणुकीमध्ये स्वतंत्रपणे भारतीय जनता पक्षाने 122 आमदार निवडून आणले होते. अगदी त्याच्या खालोखाल म्हणजे जी काही राजकीय पोकळी निर्माण झालेली होती ती देवेंद्र फडणवीस सारख्या नेत्याने भरून काढली. कट्टर शिवसैनिक होते ते, त्यांचा भ्रमनिरास एकदा यांच्याकडून झालेला होता राज ठाकरेकडून, आणि बाळासाहेब गेल्याच्या नंतरची सहानुभूती होती, त्याच्यामुळे त्यांनी नंबर 2चा जो पक्ष म्हणून त्यांच्याचबरोबर पण स्वतंत्रपणे लढलेला उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालचा Shivsena पक्ष होता, त्याला 63 आमदार निवडून दिले. Congress आणि राष्ट्रवादीला तर त्यांनी पूर्णपणे 42 आणि 41 आणि 42 जागेवरती आटपलं, ती गोष्ट वेगळी. पण ही जी पोकळी होती जी सोडून दिली होती राज ठाकरेंनी, ती नेमकी देवेंद्र फडणवीस सारख्या नव्या नेतृत्वानं ती भरून काढली. त्याच्यानंतर राज ठाकरेंना कुठलीही जागा मिळवता आलेली नाहीये राजकीय अवकाशात.
ही अडचण आहे. जो एक नेता काहीतरी नवीन सांगू पाहत होता आणि हे नेमका हा कॉल, ही जी मोकळी जागा होती, ही जी पोकळी भरून काढण्याचं जे आव्हान होतं ते नेमकं देवेंद्र फडणवीस सारख्यांनी उचललं, पण ते राज ठाकरेंना उचलता नाही आलं. आताची अडचण अशी आहे की जेव्हा त्या रस्त्याने हा जो बदलाचा रस्ता होता 2014ला नुसता राजकीय बदल झाला नाही, आम्ही वारंवार हा मुद्दा समोर ठेवतो आहोत. ल्युटन्स लॉबी सगळी मोडून काढली मोदींनी, त्याच्यानंतर दुसरं बाजारपेठेचं जे काही विकास सुरू झाला, त्याच्यानंतर काय आर्थिक गोष्टी, तंत्रज्ञान, अशा कितीतरी वेगळ्या वाटेनं हे नवीन नेतृत्व जायला लागलं. आणि त्याच्याच Maharashtra मध्ये सुद्धा देवेंद्र फडणवीस सारख्यांनी समृद्धी महामार्ग असो किंवा आता बाकीचे मार्गी लागलेले सगळे प्रकल्प असो, या सगळ्यातून राज ठाकरेंची म्हणून जी जागा होती ती आता संपून गेली. एक प्रस्थापित जी काही नेतृत्व आहे Congress राष्ट्रवादीचं ते असो किंवा त्याच्या विरोधामध्ये असलेलं आणि नंतर सत्ताधारी झालेलं, आता सत्ताधारी असलेलं देवेंद्र फडणवीसच्या रूपातलं नवीन नेतृत्व असो, या सगळ्यातून जी जागा रिकामी व्हायला पाहिजे होती ती रिकामी उरली नाही आणि राज ठाकरे नावाच्या नेतृत्वाला संधी नाही. आताची अडचण अशी आहे की आता जेव्हा प्रत्यक्ष तुम्ही पाठिंबा जाहीर करता तुम्ही निवडणूकच लढवायला तयार नाही. म्हणजे हा असा एक पक्ष आहे की ज्या पक्षाला निवडणूकच लढवायची नाही, मग तुम्हाला पक्ष तरी कशाला स्थापन केला? अगदी छोट्या ग्रामपंचायतपासून ते खासदारकीपर्यंतच्या निवडणुका अहमअहमिकांनी लढवण्याचं जे काही ईर्ष्या जी असावी लागते, जिद्द असावी लागते, जी ऊर्जा असावी लागते पक्षामध्ये, नेतृत्वामध्ये, कार्यकर्त्यामध्ये, अगदी पन्ना प्रमुख म्हणून जो शब्द भाजपने वापरलेला तिथपर्यंतच्या कार्यकर्त्यापर्यंत असावी लागते, तीच मनसेमध्ये शिल्लक नाही. जनतेच्या प्रश्नावरती काही हे करावं तर ते पण नाही. केवळ तुम्ही उथळ असे खळखट्यासारखे जे काही आंदोलनं केलेले टोलनाकेन वगैरेच्या विरोधामध्ये, म्हणजे कुठल्याच मूलभूत प्रश्नांच्या संदर्भामध्ये तुम्ही आंदोलन उभं केलं नाही, राजकीयदृष्ट्या प्रत्यक्ष निवडणूकच लढवायला तुम्ही तयार नाही. त्याच्यामुळे जसा त्यांनी तेव्हा लावरे तो Video म्हणला आणि त्याला एंटरटेन करमणूक म्हणून लोकांनी सोडून दिलं, तसंच आता ह्या पाठिंब्याचं पण गोष्ट आहे ना, त्याच्यामुळे फरक पडला ना आता ह्याच्यामुळे फरक पडणार आहे. त्याच्यावरची उसंतवाणी. निवडणुकीचा नको म्हणे त्रास, झोप काढू खास घरामध्ये, सांजवेळी जाऊ सभेला निवांत, TRP भ्रांत मिटणार, इंजिनाला पुरे तोंडाचीच वाफ, पक्ष होवो साफ कितीही तो, पाठिंबा देण्याचा खेळ करू व्यर्थ, नाव बिनशर्त उगाचच, संख्येचे पाठीशी जरा नाही बळ, उगी वळवळ पाठिंब्याची, स्थानबद्ध पक्ष चढलाय जंग, आशानिका जंग जिंकणार, कांत म्हणे बंद उत्तर कुपित, कांत म्हणे बंद उत्तर कुपित, कळेना गुपित राजकीय, कळेना गुपित राजकीय.
जसं ते अत्तर कुपीमध्ये बंद असतं तेव्हा ती नुसती कुपी दाखवून ह्याच्यामध्ये अत्तर आहे असं म्हणून काही भागत नाही. ते प्रत्यक्ष ती कुपी उघडून त्याचा गंध जर बाहेर आला तर कळू शकतं ते अत्तर आहे म्हणून. तुमचा राजकीय पक्ष आहे आणि तुम्ही तो बंद करून ठेवलेला आहे आणि तो निवडणुकच लढणार नसेल तर प्रत्यक्ष त्याची ताकद कळणार कशी? तुम्ही पाठिंबा दिला तरी काही फरक पडत नाही आणि विरोध केला तरी काही फरक पडत नाही. ह्याच्यामुळे तुम्हाला प्रत्यक्ष निवडणुकीच्या मैदानावरती उतरून लढाई ही मैदानावरतीच खेळावी लागते. पोहणं शिकायचं असेल तर पाण्यामध्ये उतरावं लागतं. काठावरती बसून मी पोहणाऱ्याला पाठिंबा देतो म्हणल्यानं काही पोहणं येतं असं नाही. राज ठाकरेंच्या बाबतीमध्ये एक नवीन नेतृत्व म्हणून जी आशा 2009च्या निवडणुकीमध्ये लोकांनी प्रत्यक्ष मतदानातून सिद्ध केली होती, 13च्या इतके मोठ्या संख्येनं तुम्हाला आमदार दिलेले होते, तुम्हाला त्याचा उपयोग घेता नाही आला. आज त्याचा परिणाम असा दिसतो आहे की ह्या पक्षाला कुणीच गांभीर्यानं घ्यायला तयार नाही. म्हणूनच त्यांनी जेव्हा पाठिंबा देतो म्हणले त्याच्या संदर्भामध्ये कुठलीच प्रतिक्रिया सर्वसामान्य मतदारांमध्ये उमटलेली दिसली नाही आणि जेव्हा तुम्ही विरोध केला होता तेव्हाही काही फरक पडलेला नव्हता. इथेच थांबूयात. धन्यवाद.